असताना मी त्यांना विनंती करतो, या ठिकाणी या विद्यार्थ्यांचं त्यांनी कौतुक करावं.
आज सत्कर्मा फाउंडेशनच्या वतीनं कसबे पाटस या ठिकाणं नवीन नियुक्ती झालेल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभानिमित्त आपण सर्व ज्ञानवंत, कीर्तिवंत आणि गुणवंत, विचारवंत, विशेष म्हणजे आमचे मामा डॉक्टर मधुकर आव्हाडजी, या गावचे आदर्श नागरिक माजी सरपंच योगेंद्र बाबा सुतळे साहेब, या सर्वांच्या समोर आज व्यक्त होताना अतिशय तसा आनंद होत आहे की पालातलं जीवन जगताना काय काय संघर्ष करावा लागतो ते आम्ही स्वतः भोगलेलं आहे. मुळातच बोलायचं झालं तर या सर्वांमध्ये विशालराव हे आमचे भाचे म्हणून पहिल्यापासून आम्ही त्यांना जवळच अगदी हे केलेलं आहे. आणि या ठिकाणं आपल्याला कुणाला माहिती नसावं, मी आवर्जून सकाळी मला नागरगोजेंचा फोन आला की सर्वांच्या विषयातून आम्ही तुम्हाला विनंती करत आहे की तुम्ही काही करून संध्याकाळी आमच्यासाठी इथं यावं आणि तुमचं भाचा चांगल्या रीतीनं या ठिकाणं त्यांची निवड झालेली आहे. मी या ठिकाणं बाबा आदिवासींचं काम करत असताना गडचिरोली गोंदिया, आता मगाशी त्यांनी उल्लेख केला की गडचिरोली गोंदियामध्ये काम करताना अक्षरशः काटेवरच्या पांजराच्या वर चालण्यासारखं योग्य आहे की त्या ठिकाणी आपण एक कार्यक्रम घेतला होता. तो कार्यक्रम आज या ठिकाणी बोलणं मला गरजेचं आहे, कारण आम्ही अनेक वेळा गोंदियामध्ये गेलो आणि गोंदियामध्ये काम करत असताना त्या ठिकाणी डेप्युटी CO या पदावर कार्यरत असताना दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी पीडित लोकांसाठी आम्ही पुन्हा एकत्र येऊन त्या ठिकाणं त्या कुटुंबाची भेटी घ्यायच्या. त्यापैकी दोन अनुभव अतिशय सुंदर आहेत की मला वाटतं त्या सप्ताह भरलेला होता, नक्षल्यांचा सप्ताह भरलेला होता आणि ज्या ठिकाणी आमचा कार्यक्रम होता त्यापासून मोठा फक्त 4 किलोमीटर अंतरावर तो सप्ताह होता. आणि त्या ठिकाणात जाण्यासाठी मी या ठिकाणचे तत्कालीन पोलीस अधीक्षक संदीप पाटील साहेब त्या ठिकाणी DIG म्हणून, याच गावचे सुपुत्र विश्वजित पानसरे साहेब त्या ठिकाणी SP म्हणून होते आणि त्यांना सगळ्यांना घेऊन काम करत असताना त्यावेळेस विशाल भाऊंचं त्यांना त्या ठिकाणी घेऊन गेलो. आमच्या संघ जे DYSP आणि PI होते ते अक्षरशः थरकाप उडवत होते की भोसले साहेब तुम्ही हा कुठला छंद आणला भाऊ, आम्हाला रात्रीचं लाल दिव्याच्या गाडी घेऊन जायचं, तिथं नक्षल्याचं पलीकडे सप्ताह चाललेला आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला जगवण्यासाठी आले का तुम्ही मारण्यासाठी आले, ते सगळे घामाघूम झालेले होते. मी आपलं हसत हसत उत्तर देत होतो आणि त्या ठिकाणी आमचा नेहमीप्रमाणे त्या भटकर साहेबांचा चेहरा हा नेहमी हसराच आहे, त्यात काय वादच नाही. ते मी बोलत होतो ते हसत होते, मी बोलत होतो ते हसत होते. त्या ठिकाणं सर्वांचे जोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनपासून तर त्या कार्यक्रमाच्या ठिकाणापर्यंत जाईपर्यंत सगळ्यांचे शर्ट अक्षरशः घामाने ओले चिंब झालेले होते. संध्याकाळचा कार्यक्रम होता तरी देखील हे ओले झाले होते पोलीस. आणि ज्यांच्यासाठी हा उपक्रम होता ते सगळे गरीब, शोषित, वंचित, पीडित महिला होत्या, काही विधवा महिला होत्या आणि त्यांना साडी चोळी दिवाळीचं वाटप करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो. साडी चोळी आणि मिठाईचे बॉक्स. कार्यक्रम झाल्यानंतर सर्व महिलांनी आमचं कौतुक करण्याच्या ऐवजी त्या पोलिसांचंच कौतुक करत होते. मग कार्यक्रम भरवायला आम्ही आणि कौतुक सगळ्यांचं त्यांचं. तर त्यावेळेस पोलिसांना तिथले वाटलं की या ठिकाणी आपण जी सर्व्हिस करत आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणजे माणसाने जे दरी टाकलेली आहे त्या ठिकाणची एक कलंक नजरेची भावना ते कुठेतरी कमी व्हावी आणि ते कमी करण्याकरता केलेला प्रयत्न तो इतका यशस्वी झाला की त्या बातमीचं मला वाटतं मराठवाडा आणि विदर्भामध्ये एवढं कौतुक केलं गेलं त्या कार्यक्रमाचं. आणि त्या ठिकाणं विशेष म्हणजे पाहुणे म्हणून विशालजी बनकर साहेब त्या ठिकाणी आमच्या संघ होते. त्या दुसरा कार्यक्रम म्हणजे आपण मनोरुग्णांच्या हॉस्टेलमध्ये आपण गेलो होतो आणि मनोरुग्णांच्या हॉस्टेलमध्ये काय द्यावं म्हणून बाबा मला एक प्रश्न पडला होता की 60-70 लोक त्या ठिकाणी मनोरुग्ण आहेत, त्यांची एक संस्था आहे आणि ते संस्था ते चालवत होते. ते म्हणे खाली हाताने आता जायचं नाही, तर आम्ही संध्याकाळी फ्लॅटवरच मुक्काम होतो आणि आम्ही असं ठरवलं उद्या आपल्याला खाली हाताने जायचं नाही, काही ना काहीतरी घेऊन जायचं आहे. मी सकाळी पानसरे साहेबांना फोन केला, मला त्या ठिकाणी मला तुमच्याकडून भेट पाहिजे, तर त्यांनी मिठाईचे बॉक्स दिले आणि यांना ते राहवलं नाही. बनकर साहेबांनी रात्री सकाळी मला वाटतं 1-1.5 तासात एक कारवाई झाली होती चांगल्या रीतीनं. 70 रगा या थंडीच्या दिवसामध्ये ब्लँकेट, 70 ब्लँकेटा त्या ठिकाणी आम्ही घेऊन मिठाईचे बॉक्स घेऊन त्या मनोरुग्ण संस्थेला त्या ठिकाणी त्यांच्या त्या ठिकाणी त्या चांगला प्रबोधनाचा कार्यक्रम घेऊन त्यांना मार्गदर्शन करून माननीय पानसरे साहेब बी त्या कार्यक्रमाला होते, अशोक बनकर साहेब होते अपर SP आणि विशाल बनकर साहेब बी त्या ठिकाणी त्यांनी हे केलेलं होतं. असे विविध कार्यक्रम घेताना मी मुद्दामून ह्या विषय तुमच्या पुढे घेत आहे. बाकीचे आता जे नवीन जे अधिकारी म्हणून होत आहे, माणसानं एक नाळ तोडू नाही. जी नाळ कोणती आहे ते गावची नाळ आहे, ती नाळ कोणती आहे पाहुण्यांची नाळ आहे, ती नाळ आहे भावकीची, ती नाळ आहे बंधुत्वाची, ते नाळ आहे आईवडिलांची. आपण पदावर गेल्यानंतर ती नाळ विसरत जातो आणि कालांतरानं त्याच्यामध्ये एक दरी निर्माण होत जाते. तर ते दरी निर्माण न होता आपण माणुसकीची नाळ जपताना आपले मित्र, गरिबीतील पै पाहुणे आणि त्यांच्यासाठी तुमच्याकडून काही अपेक्षा नसते, फक्त तुमच्याकडून रामराम आणि गोडवेचा दोन शब्द त्यांना अपेक्षित असतो. तो दोन शब्द तुम्ही भरवताल आणि पीडितांना तुम्ही मदत करताल अशी विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.